डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर शहरातील नामांकित असलेले गृहवस्तू भांडार, फर्निचर, भांडी, इलेक्ट्रॉनिक्स या अनेक वर्षांची परंपरा असलेल्या दुकानामध्ये शुभविवाह महोत्सव सुरू झालाय. लग्न म्हटलं की लग्नात महत्त्वाचं असतं ते भांडी आणि फर्निचर. या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी खात्रीशीर मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच गृहवस्तू भांडार आहे. आणि इथं माफक दरात उत्कृष्ट क्वालिटीचं फर्निचर, भांडी उपलब्ध आहेत. या वस्तू खरेदीबरोबरच आता हनीमून पॅकेज देखील इथं मिळणार आहे. आपल्या लाडक्या मुलामुलींच्या लग्नाच्या बस्त्यामध्ये कन्यादानासाठी 85,000 रुपयांपासून पुढे भांडी आणि फर्निचर खरेदी केलेल्या ग्राहकांमधून एक भाग्यवान ग्राहक निवडला जाणार आहे. त्या भाग्यवान ग्राहकाला 25,000 रुपयांचं हनीमून पॅकेज मिळणार आहे. ही ऑफर फक्त भांडी आणि फर्निचर खरेदीवर लागू असणार आहे. तसेच प्रत्येक बस्त्यावर ट्रॅव्हलर बॅग हमखास मोफत मिळणार आहे. सदर हनीमून पॅकेजच्या ऑफरचा कालावधी 20 एप्रिल ते 30 जूनपर्यंत आहे. तेव्हा जास्तीत जास्त ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घ्यावा असं आवाहन गृहवस्तू भांडारचे संचालक आप्पा कोळपकर यांनी केलंय. या ऑफरचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी शाखा नंबर 1 आणि 2 बाजारपेठ संगमनेर तसेच शाखा नंबर 3 समनापूर गणपती मंदिराजवळ या ठिकाणी भेट द्यावी असंही आवाहन केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.